आता जर नाशिकमध्ये पोलीस दिसले ना भो, एकच गोष्ट आठवती. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आता उद्या सकाळी आपल्याला दिवाळीमुळे घरी जायचं होतं, त्याच्यामुळे आजच सगळं आवरून ठेवलं होतं आपण. म्हणजे सकाळी उठून डायरेक्ट बॅग घेऊन निघायला. जाताना बसने जायचं होतं, त्याच्यामुळे पैसे बी काढून घेतले होते आणि रिक्षात बसून निघालो होतो सीबीएस ला. सीबीएसच्या नवीन बस स्टँड जवळ येऊन बघतो तर तिथं काही बस नव्हती बरं का. त्याच्यामुळे जुन्या बस स्टँडला आलो आणि तिथं आपल्याला बस भेटली सिन्नरला जाणारी. आता नाशिक पोलीस जर कुठे बी दिसल्यानंतर डोक्यात एकच विचार येतो भो, कायद्याचा बाले किल्ला नाशिक जिल्हा हे वाक्य तर तुम्ही खूप जास्त ऐकलं असेल. पण एक गोष्ट आहे, सगळ्याच लोकांना खूप जास्त सेफ वाटायला लागले जेव्हापासून हे पोलीस असे रस्त्यावर दिसायला लागले. जेव्हा रात्रीची वेळ असायची आणि डिलिव्हरी बॉय नाईट ड्युटी करायचे त्यावेळेस सुद्धा खूप जास्त भीती असायची ना, आता खूप जास्त सेफ वाटायला लागले. आता दिवाळीमुळे बऱ्याच ठिकाणी बाजार लागले आणि त्याच्यामुळे ना सगळीकडे जरा गर्दीच झालेली, म्हणून बसला जायला जरा वेळच झाला. आणि रस्ते आणि निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत मी येऊन पोहोचलो होतो सिन्नरच्या बस स्टँडला. सिन्नरला आल्यानंतर मला ज्या बसने जायचं होतं ती बस निघून गेली होती, त्याच्यामुळे मला बऱ्याच वेळ इथे वेट करायला लागला. आणि या व्हिडिओचा पार्ट 2 पण येणारे व्हिडिओ जास्त मोठा झाल्यामुळे मित्रांनो ब्लॉग जरा.